मित्रांनो बघा, शेळीपालन आणि पशुपालनामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची अडचण असती ज्यावेळेस आपल्या पिल्लांना मिल्क फिडिंग करायची असती. शेळ्यामध्ये कधी कधी काय होतं, काही शेळ्यांना दूध नाही पुरत, म्हणजे त्यांना तेवढं दूध नसतं, त्या पिल्लांना दूध पुरत नाही. मग आपल्याला अशा वेळेला काय करावं लागतं, बाहेरून वरून दूध पाजावं लागतं किंवा काय काय वासरांना सुद्धा, गायींच्या वासरांना जास्त संख्या जर असेल तर अशा वेळेला हे फिडिंग करण्यासाठी, मिल्क फिडिंगसाठी काही बॉटल्स आणि काही बकेट्स तुम्हाला मागवावे लागतात. आता मी याच्या अगोदर हे तुम्हाला दाखवलं होतं की कसं असतं काय असतं. आता वासरांच्या बाबतीत जर पाहिलं आपल्याला तर ही बॉटल आहे, त्याला एक मोठ्या स्वरूपातली कॅन म्हणता येईल. आणि एक शेळ्यांसाठी, खास करून शेळ्या ज्या असतात शेळ्यांच्या पिल्लांना फिडिंगसाठी हे. आता काय काय जणांचं काय म्हणत, सर आमच्याकडे बॉटल्स आहेत, आम्हाला फक्त निप्पल्स जर मिळाले तर जमेल का? कारण कसं असतं आपल्या स्वस्तात कसं मिळेल त्याच्या हिशोबानं. तर काही निप्पल्स पण आहेत, म्हणजे त्या साईजनुसार, वेगवेगळ्या साईजनुसार. आणि सगळ्यात सोपं ह्या सगळ्या गोष्टीपेक्षा बकेट काय असतं माहिती आहे का, तुम्हाला एका पिल्लाला धरून पाजण्यापेक्षा जर तुमची 4-5 पिल्लं जर एकाच वेळेला एकाच ठिकाणी जर दूध पित असतील तर ते सोपं जातं. हे बकेट आहे, फिडिंग, मिल्क फिडिंगच्या संदर्भात हे बकेट आहे आणि याला इथं निप्पल्स आहेत. तर तुम्ही ज्यावेळेस याच्या आतमध्ये क्वांटिटीनुसार मोजून प्रत्येक पिल्लाला प्रमाणामध्ये मात्रेमध्ये दूध जर द्यायचं असेल तर त्यावेळेला हे बकेट किंवा ह्या बॉटल्स तुम्हाला उपयोगी पडतात. फक्त पिल्लांना दूध कमी पडतंय म्हणूनच नाही, तर तुम्हाला वरून जर समजा फिडिंग करायची असेल दुधाची तर त्या संदर्भात लागणारी ही साहित्य आहेत. बघा, हे असे अनेकविध वेगवेगळे साहित्य निधी गोट फार्मवरती तुम्हाला पाहायला मिळतात. आता निधी गोट फार्म सोबतच निधी मॉल सुद्धा आहे फलटणला, तुम्हाला मागे सांगितल्याप्रमाणे. बघा, तुम्हाला जास्त काय डोकं लावायची गरज नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून तुम्ही मागू शकता. मी मागच्या वेळेस पण सांगितलं, पशुपालनामध्ये आणि शेळीपालनामध्ये जी काही साहित्य उपयोगी पडतात ती निधी गोट फार्मच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पार्सल सुविधेनं पुरवली जातात. तुम्हाला बुकिंग करावं लागणार आहे. बुकिंगसाठी सिंपल पद्धत आहे, हे बाजूला दिलेला नंबर, ह्या नंबरवरती तुम्ही फक्त त्यांना ऑर्डर करा. पाहिजे काय नेमकं त्याचं सविस्तर वर्णन. आता कसं असतं, प्रत्येकाचे रेट जे आहेत, व्हर्जिन प्लास्टिक आहे, प्युअर क्वालिटी आहे, इम्पोर्टेड काय काय गोष्टी आहेत, म्हणून वेगवेगळे रेट असतील, तर तुम्ही फोन करून चौकशी करू शकता. माझा सांगायचा उद्देश हा आहे, आपल्या पशुपालनामध्ये लागणारी जेवढी साहित्य, अत्याधुनिक तंत्रज्ञान, मिल्किंग मशीन सहित सुद्धा मी मागच्या वेळेला तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं, पण ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर बॉटल फीडर असो किंवा तुम्हाला हे जे काही मिल्किंगच्या संदर्भात बकेट असो, निप्पल्स असो किंवा लागणाऱ्या इतर कुठल्याही गोष्टी निधी गोट फार्मवरती उपलब्ध आहेत. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तेच सांगत होतो की प्रत्येक गोष्ट इथं गव्हाण असो, चारा बियाणं असो, सगळ्या गोष्टी पुरवल्या जातात. निखिल अभंग सरांचा जो काही निधी गोट फार्म, मुक्काम विडणी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, सर्वांना ॲड्रेस माहिती आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी प्रत्येक लेवलवरच्या ह्या ज्या पाहिजेत तुम्ही तात्काळ आत्ताच जाऊन त्यांच्याशी संपर्क करू शकता. मी नंबर तुम्हाला दिलेला आहे. धन्यवाद.